नमस्कार राजू भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या राज डेअरी फार्म मध्ये एकदम टॉपचे हत्यार उभा झालेले. एक बारा गाया आपल्याकडे आता सध्याला उभा आहे राज डेअरी फार्म मध्ये. आज तीन गाया जाणलेल्या आहेत. आता तुम्हाला पहिल्यापासून गाय आपल्या गाभण दाखवतो. आता ही जी गाय बघू राहील तुम्ही, ही गाय दुसऱ्यामध्ये, हिची साधारण एक पंधरा ते वीस दिवस बाकी आहे. हिची दूध देण्याची कॅपॅसिटी एक वीस ते तीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता तुम्ही बघू शकता. दुसऱ्यामध्ये या ही दाताला सहा दात आहे आणि अर्धाल्या कुणे पाडून उगलेल्या अर्धाल्या कुणे.
किती दात आहे?
त्याच्या पुढे बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, ही बी जी गाय आहे, ही बी गाय एक पंचवीस ते सत्तावीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी. आणि दुसऱ्यामध्ये हिची बी दात आहे एक सहा दात अर्धाल्या कुण्या उगलेल्या म्हणजे हावरीमध्ये बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. ही पुढे बघू शकता तुम्ही, ही बी गाय एक आपली साधारण एक वीस ते पंचवीस दिवसाची कच्ची आहे शेतकरी बांधवांनो. आणि हिची बी दूध देण्याची कॅपॅसिटी एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत बघू शकता.
हिचे किती दात आहे?
ही दाताला बी शेतकरी बांधवांनो ही सहा दात आहे, हिच्या कुण्या शाबूत आहे अजून तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो. आणि आपल्याकडे मीडियम मध्ये बी आहे, तर हिची एक दूध देण्याची कॅपॅसिटी एक अठरा ते वीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची. आणि ही दुसऱ्यामध्ये जे बघू शकता तुम्ही दाताला बी हावरीमध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो. पुढे बघू शकता तुम्ही दुसऱ्यामध्ये जे पंचवीस ते तीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे, बघू शकता शेतकरी बांधवांनो. आणि हे दुसऱ्या व्यतातच आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे आपल्याकडे आता एक तीस ते बत्तीस लिटर पर्यंतची कॅपॅसिटी दूध देण्याची गाईची आता तिसऱ्या व्यताला आहे, तुम्ही बघू शकता. आणि दाताला हावरीमध्येच आहे दाताला बी, आणि तिचे एक साधारण एक आठ दिवस राहिलेले बघू शकता तुम्ही. आणि पुढे बघू शकता एक ब्लॅक मध्ये ही कच्ची गाय आहे आणि हिची बी दूध देण्याची क्षमता एक तीस ते बत्तीस लिटर पर्यंतची बी तुम्ही बघू शकता पूर्ण गाय शेतकरी बांधवांनो. आणि पुढे बघू शकता पॅच मध्ये व्हाईट मध्ये हिची दूध देण्याची क्षमता एक वीस ते पंचवीस लिटर पर्यंत आहे शेतकरी बांधवांनो. पुढे बघू शकता ब्लॅक मध्ये ही बी गाय एक वीस ते पंचवीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी शेतकरी बांधवांनो. आता जा खाली झालेल्या गाय आहे तुम्हाला दाखवतो शेतकरी बांधव, ताज्या झालेल्या आहे, चिकावरच्याच गाय आहे बघू शकता. खाली हिच्या गोरा आहे हिचा बघू शकता तुम्ही.
कधी जनली राजू भाऊ?
ही सकाळी पाठ पाठ झालेली गाय. आणि जार जार बिर व्यवस्थित पडलेला आहे तिचा, काही अडचण नाही जाराची एकदम.
दारे बेरे व्यवस्थित पा.
आणि तुम्ही खाली बच्चे बी बघू शकता तुम्ही तिचं एकदम पॅच मध्ये. हे बी वेताला दुसऱ्या वेताला जे, आणि हे बी बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, ही बी ताजी झालेली, हिचा बी जार पडलेला आहे बघू शकता तुम्ही. जार बीर व्यवस्थित पडलेला आहे. खाली हिच्या मला वाटतं कारवड आहे, हा हिच्या खाली कारवड आहे बघू शकता तुम्ही.
हिची कॅपॅसिटी काय आहे दूध देण्याची?
ही बी दूध देण्याची कॅपॅसिटी जी पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे बघू शकता तुम्ही. आणि पुढचीची बी एक पंचवीस लिटर पर्यंत बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे बघू शकता शेतकरी बांधव. आणि पुढे बी बघा तुम्ही, ही बी काय खाली झालेली हिचा हिचा जार बी पडलेला आहे शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही. एकदम अशा अशा आपल्याकडे क्वालिटीच्या राज डेअरी फॉर्म मध्ये गाया उपलब्ध झालेल्या आहे. म्हणजे जनलेले बी गाय आपल्याकडे रेडी आहे आणि गाभण गाय बी रेडी. म्हणजे ज्या बी शेतकऱ्याला समजा चिकावरचे पिळून लागत असलं तर पिळून बी गाय आपल्याकडे रेडी झालेले आहे. आणि गाभण गाय समजा शेतकरी बांधवांना काय वाटतं बुवा एक दहा पंधरा दिवसाची कच्ची पाहिजे तर तशा बी गाय आपल्याकडे राज डेअरी फॉर्म मध्ये उपलब्ध झालेल्या आहे, कच्च्या बी गाया उपलब्ध आहे. आणि बघू शकता शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल तर त्यांनी आता बारा गाया आपल्या राज डेअरी फॉर्म मध्ये उभा झालेल्या आहे. म्हणजे तीन गाया खाली झालेल्या आहे आणि नऊ गाया गाभण आहे.
तर माऊली, ह्या गाया शेतकरी बांधवांच्या वातावरणामध्ये सूट होईल ना?
आता या शेतकरी बांधवांच्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या गाया म्हणजे विषय कसा आता शेतकरी बांधवांनो, तुमचं जर टेम्परेचर अडोतीस चाळीस बेचाळीस जर राहिलं तर त्याच्यामध्ये अशा गाया बी आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे जेवढ्या कॅपॅसिटी ती सहन करण्याची ताकद आहे त्यांच्यामध्ये, बेचाळीस पंचेचाळीस टेम्परेचर त्यांची कॅपॅसिटी सहन करण्याची तुम्ही बघू शकता. एकदम म्हणजे जसं शेतकऱ्याच्या वातावरणात पाहिजे तशा वातावरणामध्ये काय आपल्याकडं राज डेअरी फॉर्ममध्ये आलेले आहे शेतकरी बांधवांनो.
तर गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये खरेदी करून
हा, शेतकरी बांधवांना अंगासाडाच्या बोलीमध्ये आपण गाय खरेदी करून देणार. विशेष म्हणजे असा की त्यांना रस्त्याची जी आडी अडचणी पावती बी आपल्याकडे राज डेअरी फार्मची आपली पावती राहणार त्यांना, मेन म्हणजे शेतकरी बांधवांना. आणि गाया बी जरी लॉट जरी घ्यायचा ठरला बारा गायाचा तर बारा गाया आपल्या राज डेअरी फार्ममध्ये डायरेक्ट उपलब्ध झालेल्या आहे शेतकरी बांधवांनो. डायरेक्ट एक खटी जरी शेतकऱ्याला बा वाटलं बा आपल्याला कुठं फिरायची गरज पडणार नाही तर असे बी आपल्याकडे डायरेक्ट तुम्ही राज डेअरी फार्ममध्ये येऊन आपण लाट ते लाट उचलू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो आपल्या गोठ्यामध्ये येऊन.
तर माऊली, गोठ्यावर किती दिवस गाय खरेदी करू शकतो?
आता गोठ्यावर शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला जर गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर सोमवारपर्यंत आपल्या गोठ्यावर गाया उपलब्ध असतात. म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार हे तीन दिवसात तुम्ही कधी बी येऊ शकतात आपल्या राज डेअरी फार्ममध्ये. तुम्हाला एनी टाइम तुम्हाला कमसे कम गाया आपल्या गोठ्यांवर एक पन्नास ते साठ गाई उपलब्ध असतात कंटिन्यू म्हणजे गोठ्यावर. आणि इतर जोडीदारांच्या जरी म्हणलं तर भरपूर तशा गाया बघितल्या तर मग दोन अडीचशे गाया बघायला भेटतील तुम्हाला रविवार शनिवार.
म्हणजे शेतकरी बांधव गोठ्यावर आल्यावर दोन अडीचशे गाय त्यांना बघायला भेटन.
हा, दोन अडीचशे गाय त्यांना कंप्लीट बघायला भेटणार. आणि विशेष म्हणजे असा की राज डेअरी फार्ममध्ये विषय असा आहे की दुधाची बोली मेन म्हणजे काही गोठ्यावर आता दुधाची बोली नसते, पण राज डेअरी फार्ममध्ये दुधाची बोली गाय बघून आणि किंमत ठरल्या जाईल. विशेष म्हणजे तो तुम्ही जशी गाई चॉईस करशाल तसं दूध बघशाल तर तशी गाईची किंमत ठरल्या जाईल. म्हणजे असं आहे की आपल्यापासून साठ हजार पासष्ट हजारपासून स्टार्टिंग आहे तर फार दीड दोन लाखापर्यंत गाय आपल्या राज डेअरी फार्ममध्ये उपलब्ध असते शेतकरी बांधवांनो.
तर माऊली, आपल्याला लोणी गाय बाजारमध्ये पण गाय खरेदी करून मिळेल.
तुम्हाला लोणी बाजारामध्ये बी गाय खरेदी करून भेटन आपल्याकडून माऊलींनो. आणि विशेष म्हणजे असा एकदम खात्रीशीर आपण गाय खरेदी करून देणार. तुम्ही राज डेअरी फार्ममध्ये गोठ्यावर बी जरी आले आणि लोणी मार्केटमध्ये बी आले तर एकदम खात्रीशीर तुम्हाला गाया आपण खरेदी करून देणार. विशेष म्हणजे असा की तुम्हाला सडा अंगाची बोली बी राहणार. आणि विषय प्लस म्हणजे असा की तुम्हाला कोणतीही अडचण येऊ देणार नाही आपण, एवढी जिम्मेदारी मी घेणार माऊलींनो.
तर माऊली, बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात की तुम्ही किंमत सांगत नाही.
आता किंमत सांगायचा विषय असा आहे माऊली, तुम्ही बघू शकता आता ही जी गाय, आता ही गाय लाखाच्या पुढे तुम्हाला चालवावं लागणार आहे. हा, आणि ती जी गाय ती लाखाच्या आतली मधली गाय, म्हणजे गाय बघून तर आहे आपल्याकडं शेतकरी बांधवांनो. म्हणजे जशी तुम्ही गाय चॉईस करशाल तशा गाईचा रेट होणार. तुम्ही जशी गाई क्वालिटी बघा, काही बघा, तुम्ही जशी क्वालिटी बघशाल तसं तुम्हाला रेट होणार. म्हणजे विशेष कसा आहे की आता तुम्ही हे पॅच मध्ये बघू शकता पुढे एकदम टॉपचं हातेर आहे. तर ह्या अशा बी पॅच मध्ये जर उचलल्या तर अशा बी गाय तुम्हाला लाखाच्या पुढेच घ्यावं लागतील माऊलींनो. आणि म्हणजे कसं आहे,
व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना.
हा यावराला बसलो कमी जास्त होणार. जर तुम्ही लाट जर उचलली तर लाठीचा यावर आपण असं करणार की तुम जुळता मुळता करणार. म्हणजे तुम्ही एखादी समजा बारा गाय उचलून राहिले, दहा गाय उचलून राहिले, तसा रेट होणार. म्हणजे यानी की शेतकऱ्याला बी परवडणार आणि देणाऱ्याला बी परवडतं माऊलींनो. आणि विषय कसा आहे की की माल बी खात्रीशीरच भेटणार तुम्हाला, माल बी एकदम एच एफ क्वालिटीचा भेटणार, गिर क्रॉसमध्ये बी भेटणार. म्हणजे जशी तुमची व्हरायटी असेल तुमच्याकडे, तुमची जशी चॉईस आहे तसा चॉईसचा माल आपल्याकडे राज डेअरी फार्ममध्ये उपलब्ध असतो शेतकरी बांधवांना.
आता तुम्ही बोललेच तर गॅ- दुधाची पण गॅरंटी.
हा, दुधाची बी गॅरंटी आहे की आताच एक आठ दिवसापूर्वी आपण संगमनेरमध्ये गाय दिली, आपण एक चाळीस लिटरच्या बोलीमध्ये गाय दिलेली. तर गाईचा दर बी तसा लावलेला आहे शेतकरी बांधवांनी. आणि म्हणजे कसं आहे, जसं तुम्ही दर लावशाल तसे गाई आपल्याकडे उपलब्ध आहे, काही विषय नाही. ब आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल त्यांना माझा स्क्रीनवर तर नंबरच आहे, पण परत नंबर सांगतो मी, शहाण्णव सत्तावन्न पासष्ट एकोणचाळीस छप्पन. रामकृष्ण हरी माऊली.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाय अंगासाडाच्या बोलीमध्ये खरेदी करून देणार व आपल्याला गाडी आणि पावती करून देणार व आपल्याला दुधाची पण गॅरंटी देणार. तर शक्यतो दुधाची गॅरंटी कोणी देत नाही, पण राज डेअरी फॉर्ममध्ये आपल्याला दुधाची पण गॅरंटी भेटन. तर लवकरात लवकर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, टॉप क्वालिटीमध्ये सगळ्या गाय आहे. ते गोटेवाले तुम्हाला ऐंशी ते नव्वद गाय दाखवू शकतात. टॉप क्वालिटीमध्ये लवकरात लवकर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.